क्षभिर्यजत्राः स्थिरैरङ्गैस्तुष्टुवागुंसस्तनु निर्व्यसेमहि देवहितं जदायुः. गजाननं भूतगणादिसेवितं कपित्थजम्बूफलचारुभक्षणम् उमासुतं शोकविनाशकारकं नमामि विघ्नेश्वरपादपङ्कजम्.
ते आता अखिल भारतीय झाला शिवार आता. अखिल भारतीय महामंडळ.
एक ग्रुप फोटो असा घ्यावा तिकडे पूर्वेकडे.
नाही नाही,
हा हो ना.
या ना, कवी संमेलन अध्यक्ष.
असं असं घेऊन असा फोटो.
तुम्ही या.
जिजा या इकडे.
हा, आहे.
तुम्ही अरे नाही, इथं या.
संमेलन अध्यक्ष इकडे या.
या ताई, या. नाही, आम्ही नाही.
नाही, तुम्ही पाहिजे ना.
या ना पटकन. या ना तिकडे साहेब, या, या.
सर का पाठी पाठी माग सारखा थोडं. तुम्ही समोर या थोडं थोडं. त्यांना थोडं समोर या थोडं. सर तुम्ही थोडं थोडं पाठी पहा इकडे समोर सर्वांनी. इकडे कॅमेरा बघा. हा बघा इकडे समोर, इकडे बघा कॅमेरा. इकडे कॅमेरा बघा.
मांगल्याचं प्रतीक म्हणजे दीप, प्रकाशाचं प्रतीक म्हणजे दीप, तेजोमयतेचं प्रतीक म्हणजे दीप. अंधारातून प्रकाशाकडे वाटचाल करून घेणारा मार्गस्थ म्हणजे दीप. अज्ञानाकडून ज्ञानाकडचा प्रवास म्हणजे दीप. नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडची वाटचाल म्हणजे दीप. अशा दीपाचं प्रज्वलन शुभ संकेत म्हणून आपण करत असतो.
थोडं तिथून या, तिथून.
मान्यवरांच्या हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन या ठिकाणी संपन्न होत आहे. कुसुमाग्रज यांच्या प्रतिमेचं पूजन आणि दीप प्रज्वलन संमेलनाचे अध्यक्ष नामा पडलवार सर, उद्घाटक प्राचार्य डॉक्टर दीपाताई क्षीरसागर स्वागताध्यक्ष भारतराव होके, प्रभाकरजी साळेगावकर सर, देवीदासजी फुलारी सर, मुकुंदराजजी सोळंके, स्नेहलताई पाठक, किशोरजी गुंजकर, भाऊसाहेब राठोड, डॉक्टर प्रज्ञाताई जोशी, सहकार्यवाह बालासाहेब झोडगे, प्राध्यापक उमेश साळेगावकर, सदस्य व सर्व मान्यवर दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करत आहेत. मराठवाडा साहित्य परिषद शाखा माजलगाव एक आगळीवेगळी शाखा म्हणून सर्वदूर परिचित आहे. जवळपास 288 एक दिवस मराठीचा हे उपक्रम, 282 एक दिवस मराठीचा हे उपक्रम अतिशय यशस्वीपणे संपन्न करणारी मराठवाडा साहित्य परिषद शाखा माजलगाव आजपर्यंत हे 16वं शिवार साहित्य संमेलन मोठ्या उत्साहामध्ये संपन्न होत आहे. सातत्य काय असतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे मराठवाडा साहित्य परिषद शाखा माजलगाव आहे. प्रभात आली रेशमी मेहंदी भरल्या पाऊली, दूर राणे हरकली, ज्योत समयित तेवली. निसर्गाच्या सानिध्यामध्ये शिवारामध्ये संपन्न होत असलेल्या दक्षिणमुखी हनुमंतरायाच्या पावन परिसरामध्ये संपन्न होत असलेलं हे 16वं शिवार साहित्य संमेलन, या संमेलनाचं हे उद्घाटनाचं सत्र आणि संमेलनाचं उद्घाटन दीप प्रज्वलन आणि प्रतिमा पूजन करून डॉक्टर दीपाताई क्षीरसागर, प्रभाकरजी साळेगावकर, देवीदासजी फुलारी, संमेलनाध्यक्ष रामा पडलवार सर, स्वागताध्यक्ष भारतरावजी होके, मराठवाडा साहित्य परिषद शाखा माजलगावचे अध्यक्ष मुकुंदराजजी सोळंके, उपाध्यक्षा प्राध्यापिका स्नेहलताई पाठक, कार्यवाह डॉक्टर भाऊसाहेब राठोड, सहकार्यवाह बालासाहेब झोडगे, प्राध्यापक उमेश साळेगावकर, कोषाध्यक्ष किशोरजी गुंजकर, सदस्य शरदजी राठोड,
चला या तोपर्यंत पटकन ते त्या कापराला अलीकडे कापराला
चव्हाण सर, सर्वांच्या उपस्थितीमध्ये आणि सर्वांच्या शुभ हस्ते प्रतिमा पूजन आणि दीप प्रज्वलन संपन्न झालेलं आहे.
चला या पटकन.